नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतं की आता मानिनीने केलेल्या आरोपामुळे काव्या खूपच नाराज असते. तिचं अभ्यासातही मन लागत नसतं. तर आता पार्थला समजलं असतं की काव्या नक्कीच माझ्यापासून काहीतरी लपवत आहे. त्यांच्या मनात खूप वादळ चालू आहे, पण त्या मला काहीही सांगत नाही आहे. त्यांच्या चेहऱ्यावर ते टेन्शन मी पाहिलं आहे म्हणा आणि मला त्यांच्या चेहऱ्यावर टेन्शन बघायला नाही आवडत. मला त्यांच्या प्रत्येक सुखदुःखात त्यांची साथ द्यायची आहे आणि आता मला असं सारखं जाणवत आहे की त्या काहीतरी संकटात आहे आणि आता मला थोड्या वेळापुरतं का होईना पण त्यांना आनंदी बघायचं आहे. यासाठी आता पार्थ काव्याला नवरात्रोत्सव चालू असल्यामुळे जागोजागी दांडिया खेळल्या जात होत्या. पार्थही काव्याला दांडिया खेळायला घेऊन जायचं असं ठरवतो. पण आता काव्य त्याच्यासोबत येणार की नाही हा त्याला प्रश्नच पडला होता. पण तो विचार करतो, आपण एकदा काव्याला विचारून तर बघूया, आलं तर चांगलंच. मग आता पार्थ काव्याला विचारायला जातो, तुम्ही माझ्यासोबत बाहेर याल का? तेव्हा काव्या म्हणते, बाहेर कुठे? तेव्हा पार्थ म्हणतो, अहो नवरात्रोत्सव चालू आहे, आपण एकदा जाऊन देवी आईचं दर्शन तर घेऊन येऊ येऊया, आपण कुठेच बाहेर गेलो नाही आणि मला एकदा तरी दांडिया खेळून बघायचे आहेत आणि मला त्या दांडिया तुमच्यासोबतच खेळायच्या आहेत, तुम्ही याल का माझ्यासोबत? तेव्हा काव्यालाही यायचं असतं, पण ती मानिनीमुळे आणि मानिनीचा काही गैरसमज होऊ नये म्हणून पार्थला नाही म्हणते. तेव्हा नुकतीच मानिनी काव्याकडे येत असते. तेव्हा पार्थ आणि काव्य बोलत असतात. तेव्हा पार्थ मानिनी आईला म्हणतो, तुझ्या सुनेला सांग ना गं माझ्यासोबत बाहेर यायला. तेव्हा मानिनी म्हणते, कुठे चाललात तुम्ही? तेव्हा पार्थ म्हणतो, मला काव्याला घेऊन नवरात्रोत्सव चालू आहे म्हणून देवी आईचं दर्शन घ्यायला जायचं आहे, पण काव्य नाही म्हणते, तूच समजव आता तुझ्या सुनेला, ती माझं तर काही ऐकतच नाही. तेव्हा आता मानिनी पार्थसमोर काव्याला पार्थसोबत जाय असं म्हण म्हणावं लागतं. पण आता पार्थ आणि काव्या दोघांच्याही मनासारखं झालं होतं. काव्यालाही पार्थसोबत बाहेर यायचं होतं, कारण तीही एकटं राहायला कंटाळलीच होती. मग आता छानपैकी काव्या आणि पार्थ दोघेही दर्शन घ्यायला जातात आणि दोघेही सोबत दांडिया खेळतात आणि एकमेकांसोबत छान टाईम स्पेंड करतात. तर प्रेक्षकांनो, मालिकेत असा ट्विस्ट आलाच तर तुम्हाला पाहायला आवडेल का? कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.